सर्व प्रकारच्या बॅटरी, सोलर व इन्व्हर्टरसाठी अवश्य भेट द्या नेवरी नाक्यावरील गणेश बॅटरी व डायमंड बॅटरीला. बजाज फायनान्स उपलब्ध. प्रोप्रायटर शंकर नाना मोहिते. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.
अरे जिस देश में उगले सोना चांदी, उगले हीरे मोती, वो भारत देश है हमारा. मैं तो कहूंगा, अरे जिस देश में हीरो जैसे गलाईकार उगले, वो है Vita हमारा. दीडशे वर्ष, दीडशे वर्षापासनं आज या गलाई क्षेत्रामध्ये आपण उतरलेलो आहोत. गुरव आणि देवकर याने मुंबईतल्या भौरी समाजातल्या एका गलाईकाराकडे नोकरी केली आणि तिथनं आपला व्यवसाय त्यांनी शिकला आणि ते चेन्नईमध्ये जाऊन पहिला गलाईचा व्यवसाय सुरू केला. खरं यांनी एक बीज रोवलं, आज त्याचा वटवृक्ष झालाय. हा वटवृक्षाच्या फांद्या नाही, परंतु सगळी मुळं आहेत ती भारतभर नव्हे तर इंडोनेशिया, कतार, दुबई ही शहरापर्यंत पोचलेले आहेत. आज भारतात काश्मीर ते कन्याकुमारी, वेस्ट बेंगाल ते गुजरातपर्यंत आज गलाई कलाकार दिसत आहेत. आणि त्यामुळेच एक लक्षात ठेवा, या गलाई कलाकारांनी चौदाशे डिग्रीच्या त्या तापमानाबरोबर काम करून जो व्यवसाय उजलीत आणला, ते जर नसते तर हे सोन्या चांदीची दुकानं सुद्धा दिसली नसते. आज इमानदारीने काम करत आले. आज मगाशी मी माजी मुख्यमंत्री साहेबांशी बोलत होतो. मी त्यांना म्हटलं की आमचे गलाई कलाकार इतके हुशार आहेत, या आत्ताच्या तंत्रज्ञानाला मागे टाकणारे आहेत. अरे तुम्ही मशीनीने नाईन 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 करतात, ते आपल्या श्रमाने नाईन नाईन नाईनची प्युरिफाईड करतात.
आम्ही त्यांना का कमी लेखायचं? या भारतभरमध्ये कमीत कमी पंधरा हजार पेक्षा जास्त गलाईकार आहेत. मला फार अभिमान आहे यांचा. यांनी परिश्रम केले, जसे परिश्रम केले तशीची त्यांची वाढ होत गेली. काही जण बिझनेसमध्ये आले, काही जण होलसेल बुलियनमध्ये आले, तर काही जण आज हॉलमार्किंग सेंटर्समध्ये आले. आजचा हॉलमार्किंग सेंटरचा बिझनेस आहे सुमारे ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त आज या Vita शहराच्या आजूबाजूतल्या गावांच्या सदस्यांकडे आहे. माझा रुमाल पडला नाही, रुमाल माझा पडलाय. आहे आहे. आज माझं एक आपल्याला रिक्वेस्ट आहे. मी आता काही मागण्यांचे कागद माझ्या हातात आले. मी आज सकाळी माझ्या भाषणात सुद्धा सांगितलंय, माझ्या भाषणात सांगितलं की आता यंग जनरेशन, तरुण तरुण लोक शिक्षित झाल्यानंतर आपल्या ह्या व्यवसायाकडे येण्यास मागत नाहीयेत, त्या या व्यवसायापासून दूर चालले आहेत. म्हणून आज माझी आज या मेळाव्याच्या माध्यमातून सगळ्या असोसिएशनला विनंती आहे, सगळ्या अध्यक्षांना विनंती आहे, आज तुमच्यावर कर्तव्य आहे, तुमची जबाबदारी आहे. जो येणारा तरुण वर्ग आहे, ज्यांना आमच्या आजोबांनी, आमच्या वाडवडिलांनी या बंद्यामध्ये जे मेहनत घेतली, काय मेहनत घेतली ही समजावून सांगणे अत्यंत जरुरी आहे. जर कोणी विचार करत असेल की मला या व्यवसायापासून दूर जायचं आहे, तर मी म्हणेन त्याच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक असेल. सोन्यासारखा पवित्र बिझनेस सोडून तुम्ही जर कुठल्या याला जाणार असाल तर नाही, सोनं ही लक्ष्मी आहे हे विसरून चालणार नाही. का मुहूर्तावर आपल्या महाराष्ट्रामध्ये सोनं खरेदी मुहूर्तावर केलं जातं? कारण सोनं खरेदी केल्यानंतर एक भावना आहे की आम्ही लक्ष्मी घरी आणली आहे. तुम्ही लक्ष्मीचा व्यवसाय करताय आणि म्हणून मुलांना समजावून सांगणं अत्यंत जरुरी आहे. तुम्ही किती नोकरी करा, किती शिका, नोकरी केली तरी तुम्हाला पगार लिमिटेड आहे, परंतु जे सुख आपल्या व्यवसायात आहे ते कुठेही नाही. आज आम्ही एकविसाव्या शतकात आलेलो आहोत. या व्यवसायात अनेक बदल येत चाललेले आहेत.
संपूर्ण कायदे कानून बदलत चाललेले आहेत. मी मगाशी माजी मुख्यमंत्री साहेबांशी चर्चा करत होतो की आमच्या व्यावसायिकांना किती प्रकारे त्रास होतो. जुना चारशे अकरा, तीनशे अकरा, मी याच्यावर आज बोलणार नाहीये कारण तुमचा तो उद्या सब्जेक्ट ठेवलेला आहे. परंतु काही नसताना केवळ बोट आमच्या व्यावसायिकावर किंवा गलाईकारावर दाखवलं जातं. हा मोठा अन्याय आहे आणि आम्ही सहन करत होतो आणि यापुढे भविष्यात कधी सहन करणार नाही, कारण आमची संघटना मजबूत होत चाललेली आहे. आज इथे या मोठ्या प्रमाणात आज अनेक मगाशी मी तिथं खाली बसलो होतो, मला त्यांनी तिथे मला सांगितलं की हा त्रास, म्हटलं आज हा विषय नाहीये, हा तुमचा विषय उद्या आहे. या विषयावर मी बोलायला लागलो तर फार बोलू शकतो, कारण मला आज महाराष्ट्राचा अध्यक्ष मी गेल्या पंचवीस वर्षापासून आहे आणि पुणे सराफ असोसिएशनच्या सदोतीस वर्षापासून आहे. परंतु पुणे शहरामध्ये नव्याण्णव टक्के रिकव्हरी बंद झालेली आहे. याला कारण काय? माझी अध्यक्षांना विनंती आहे, सेक्रेटरीना विनंती आहे, पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, तुम्हाला तुमच्यावर विश्वास दाखवून तुम्हाला त्या पदावर निवडून दिलेला आहे. केवळ तुम्हाला त्या लेटर हेडवर किंवा तुमच्या व्हिजिटिंग कार्डवर लिहिण्यासाठी नाही, म्हणून तुमच्यावर जबाबदारी आहे की या आपल्या व्यावसायिकामध्ये, मग तो खेडेगावातला असो, एक ग्रामीण भागातला असो, तो शहरातला असो, त्याला त्रास होणार नाही, त्याचं नुकसान होणार नाही, यासाठी त्यांना तयार करणे, शिकवणे, त्यांना माहिती देणे हे तुमचं काम आहे. या कामातनं तुम्ही बाहेर पडू शकत नाही. आणि जर तुम्ही ते त्यांना शिक्षण दिलं, तुम्ही त्यांना तयार केलं, कायद्या कानूनची माहिती दिली, काय टाप आहे कोणाची तुमच्या दुकानी किंवा तुमच्या गलाई कारखान्यात कुठल्या पोलिसाची यायची, कोणी येऊ शकणार नाही. Be strong. आता टप्पल खाण्याचे दिवस नाही, चमत्कार दाखवण्याचे दिवस आहेत. आणि जर तुम्ही चमत्कार दाखवू शकला तर एक लक्षात ठेवा, आज आपल्याला माहिती आहे भारतातल्या जीडीपी मध्ये भारतातल्या जीडीपी मध्ये आपल्या व्यवसायाचा सिक्स पॉईंट सेवन ते सेवन पर्सेंट आहे. एवढा मोठा जीडीपी कोण देत आहे? एवढा मोठा महसूल कोण देत आहे? नऊशे टनपेक्षा जास्त आयात होत आहे. अरे एक किलोची एक कोटी रुपये झाली आहे. तुम्ही नऊ टनचा नऊ हजार किलोचा कॅल्क्युलेशन करा आणि त्याच्यावरची ड्युटी किती येते तो एक विचार करण्यासारखा आहे. इन्कम टॅक्स वेगळा येतो, टी डी एस वेगळा येतो, टी सी एस वेगळा येतो. आमच्यावर किती प्रकारचे, आम्ही आता सध्या कारकून झालेलो आहोत.
जीएसटीचे एकोणचाळीस रिटर्न भरा, इन्कम टॅक्सचे रिटर्न भरा, तीस हे परत आले की दुसरे रिटर्न भरा. नुसता व्यवसाय हा आता फक्त रिटर्न भरण्यापुरती आम्हाला वेळ अख्खा जातो, व्यवसाय करायला वेळ मिळत नाही. आमची रिक्वेस्ट आहे, आम्ही आणि साळुंके साहेब आम्ही बी आय एसच्या मीटिंगमध्ये एकत्र भेटतोय, किती आम्ही तिथे विरोध करत असतो तुमच्या भल्यासाठी, हे साळुंके साहेब स्वतः सांगतील की या बुलियनवर किती त्रास. माझी त्या साळुंके साहेबांना विनंती आहे, एक जोर धरा. माझे पंधरा हजार माझे गलाईकार आहेत, कशाला बी आय एस मध्ये तुम्हाला लायसन्ससाठी अर्ज करायला पाहिजे? आमच्या ज्या जागी बिझनेस आहे त्या जागीच आम्हाला परवानगी द्या विदाऊट लायसन्स. का तुम्हाला लायसन्स फी पाहिजे? तुम्हाला मग आम्ही रिटर्न भरायचे, किती ट्रान्झॅक्शन झालं ते दाखवायचं का? मला एक कळत नाही. आज गलाई करेकार, मगाशी सकाळपासून मी साऊथ इंडियन साऊथमधले अनेकांना भेटलो. मला आनंद का झाला, या विटातले जे साऊथमध्ये दक्षिण भारतामध्ये जाऊन जे आज मोठे झालेत, पाच पाच शोरूम झालेत, अनेकांनी आज हॉलमार्किंगचे सेंटर्स घेतले, ते शिक्षित झाले, त्यांनी वाढवलं. का नाही बाकीच्या भागातनं आपण पुढे जातो? आणि म्हणून माझी एकच रिक्वेस्ट आहे, तुम्ही नुसता तो व्यवसाय पकडून बसू नका. तुम्हाला कोणी चुकीचा सल्ला, तुम्ही माझा एक मुद्दामध्ये मी याच्यामध्ये वाचला की आम्हाला बँकांकडनं कमी व्याज मिळालं. पहिली गोष्ट माझी आपल्याला विनंती आहे, आपले बॅलन्स शीट स्ट्रॉंग करा. बॅलन्स शीट स्ट्रॉंग करा, तुम्हाला बँक स्वतःहून कर्ज देईल. तुमचे बॅलन्सिंग स्ट्रॉंग नसतील, तुमचा सिबिल स्ट्रॉंग नसेल तर कोणीही कर्ज देणार नाही, इव्हन केंद्र सरकार देणार नाही. फक्त कागदोपत्री मागण्या करून नाही चालणार, आपल्याला तयार व्हायला पाहिजे. आपण आपलं घर भक्कम करायला पाहिजे. आपण आपलं घर भक्कम केल्यानंतर आपल्याला हक्क बनतो की सरकारकडे आपण मागू शकतो. पण आम्ही व्यावसायिक आहोत, आम्ही देणं जाणतो, घेणं जाणत नाही. आम्हाला एकच शिकवलंय, देत जा देत जा आणि घ्यायला बिलकुल नाही. तुम्ही जितकं देत जाल, एक लक्षात ठेवा, मी आता एका पुस्तकाचं उद्घाटन, देव आहे आणि पुढे त्यांनी एक प्रश्नचिन्ह येतो. मी त्या प्रकाशकांना विचारलं, तुमचं मत काय, देव आहे की नाही? त्यांनी उत्तर दिलं की देव आहे. यस, देव आहे आणि देवावर विश्वास ठेवा, आपली भारतीय संस्कृतीवर विश्वास ठेवा. आपली भारतीय संस्कृतीमध्ये पाश्चात्य संस्कृती घुसू लागली आहे आणि त्यामुळे आमचे जे एकत्र कुटुंब होते ते विभक्त होत चाललेले आहेत आणि आपली मुलं आज वेगळी वेगळी होऊ लागली. सगळे फॉरेनला जाऊन राह तिथे शिक्षण घ्यायचं चाललंय, परंतु तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो, फॉरेनमध्ये जाणारी मुलं आमच्या घरातले पण गेले आहेत, पण दिवसातनं एक पिरियड सुद्धा होत नाही किंवा एक आठवडाभर दोन दोन पिरियड होत नाही. इथं पुणे शहरामध्ये किंवा आपल्या भारतामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकारचं शिक्षण शिकवलं जातं आणि चांगल्या प्रकारे. का या आपल्या भारतीय संस्कृतीवर आणि भारतीय संस्कृतीवर तुम्ही आल्यानंतर तुम्हाला जो मजा आनंद येईल ना, तो तुम्हाला कोणी किनी कुठे विकत घ्यायला तर मिळणार नाही. स मित्रांनो, मी एकच विचारेन, मला पुण्याला निघायचं आहे, परंतु उठा, संघटित व्हा, एकत्र व्हा, ही वज्रमूठ तयार करा आणि ही फक्त समोर आणा तर तुम्हाला कोणी हात लावणार नाही. आणि गलाई कामगारांना माझे या महाराष्ट्रातले तुम्ही, मी महाराष्ट्र, तुम्ही तर आत्ता असाल दीडशे वर्ष, माझी सातवी पिढी या व्यवसायामध्ये आहे. या सातवी पिढीमध्ये चार्टर्ड अकाउंटंट आहेत, नंतर डिझायनर्स आहेत आणि या सातवी पिढीने या व्यवसायामध्ये का तर आमचे संस्कार आज त्यांना उपयोगी पडलेले आहेत. का यंग जनरेशनला वाटतं की आपण बाजूला जावे, दुसरं नाही. एक लक्षात ठेवा, पंजाबचे कारागीर पुढे गेले, ऐका, पंजाबचे कारागीर पुढे गेले, नंतर गुजरातचे कारागीर पुढे गेले, कोइंबतूरचे कारागीर पुढे गेले, वेस्ट बंगालचे कारागीर पुढे गेले, मग माझा महाराष्ट्र मागे का? हा आत्मचिंतन करा. हा माझा महाराष्ट्र आहे आणि हा माझा महाराष्ट्र संपूर्ण देशामध्ये अग्रेसर राहायला पाहिजे. तुम्ही प्रत ह्याच महाराष्ट्राच्या या धर्तीवरनं तुम्ही संपूर्ण भारतात आणि परदेशात गेलाय, तर आज तुमच्यावर जबाबदारी आहे. तुम्ही वेगळे तिथे अनेक बिझनेस करा, पण या Vita किंवा माझ्या महाराष्ट्राला विसरू नका, एवढीच माझी आपल्याला विनंती आहे. आणि महाराष्ट्र राज्य सराफ सुवर्णकार फेडरेशन तुमच्या पाठीशी नेहमी तयार आहे. कधी कुठल्याला प्रॉब्लेम आला तर आम्ही तयार आहोत. आणि आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारने या प्रश्नावर उत्तर एक देऊन मी थांबतो. महाराष्ट्र राज्य सरकारने एक व्हिजिलन्स कमिटी स्थापन जिल्हा वाईज करायला सांगितलेली आहे. आम्ही पुण्याने केलेली आहे, Sangli ने केली की नाही मला माहीत नाही, कारण पंढरीनाथ माने जे आज पाहत होते Sangli चे ते आपल्याला सोडून गेले. आज माझी एक आपल्याला रिक्वेस्ट, मी आताच मग दुपारी त्यांच्या घरी जाऊन आलो, माझी एकच रिक्वेस्ट आहे, पंढरीनाथ मानेनी जे काम केलंय त्याच त्याच्यापेक्षा जास्ती काम करणारे पुढे या आणि या Sangli जिल्ह्यात एक जर विजिलन्स कमिटी स्थापन करा, म्हणजे तुमच्याकडे पोलिसांचा कुठे त्रास होणार नाही, गैरप्रकार घडणार नाही. मी पुन्हा आज आपल्या मेळाव्याला शुभेच्छा देतो. जेव्हा उदय शिंदे नंतर साळुंके साहेब यांनी जे पुढाकार घेतला आणि या इथल्या असोसिएशननी पुढाकार घेतला, आज भारतभर सगळे इथं आले, आपण आपल्या सगळ्यांना पाहून आनंद वाटला. मी बाकी याच्यात बोलणार नाही पुष्कळ मुद्द्यावर, परंतु एक सांगेन, आज जे एकत्रित झालात, आज एकत्रित झालात, हेच एकत्रितपणा, हीच एकजूट कायम ठेवा आणि याच्यापेक्षा पुढचा मेळावा दुपटीने व्हायला पाहिजे, घरी कोणी नाही राहायला पाहिजे. आणि मी संत नरहरी महाराज यांच्याशी यांच्या जे विनम्र म्हणजे त्यांच्याशी वंदन करतो आणि त्यांनी जे आपल्याला आज पुढाकार तुम्हाला दिलेला आहे या समाजाला, सोनार समाजाला आणि आपल्या या गलाई समाजाला, मी आपल्याला सगळ्यांना आपल्या सगळ्यांचं मी आ, म्हणजे अ, अभिवादन करतो. आणि मला आपण इथे बोलवलं, फक्त एक लक्षात ठेवा, मला फोन आला आणि तुम्हाला यायचं आहे, माझा एकच आहे की हा माझा व्यावसायिकांचा मेळावा आहे आणि माझं कर्तव्य आहे, मी सगळं सोडून इथे आलेलो आहे. आणि धन्यवाद, आपण माझा सन्मान केला त्याबद्दल धन्यवाद.
मंचावर <clears throat> उपस्थित असणारे पाहुणे, विशेषतः संजय काका पाटील, ते आपले किती महत्त्वाचे आहे ते मी सांगून जरूरत मला सांगायची गरज नाही, पण त्यांनी मी जी आज उभं राहिलो आहे तुमच्याशी बोलतोय किंवा माझ्याकडे जी जबाबदारी सोपवलेली होती हे फक्त आणि फक्त काकांच्यामुळे झालेलं आहे. त्यांच्यासाठी मी तर म्हणतोय उभं राहून तुम्ही टाळ्या वाजवल्या पाहिजेत, बसून नाही. सर्वांनी उभं राहून टाळ्या वाजवल्या पाहिजेत. आज आपल्याला ह्यांनी जी मार्गदर्शन दाखवलं हे जर मिळालं नसतं तर आज हा एवढ्या मोठ्या मोठा एक आपला जो मेळावा म्हणतोय किंवा ती एक्झिबिशन म्हणा, विट्यासारख्या छोट्या गावात जे लोक आपले एकत्रित येत आहेत, विचार मांडतायत. आता जरा भूक लागली म्हणून बरेच लोक मागं गेलेत आणि काय काय लोकांना थोडा फोटो वेटो संपल्यानंतर त्यांच्या त्यांच्या कामाला लागतात. ते आपले लोकांना समजून घेण्याची ताकद आपण ठेवली पाहिजे. बरेच वेळा असंच होतं, पहिले एक तास बऱ्यापैकी संयम पाळतात, त्यानंतर पुढचे एक तास पोटात काहीतरी कळकळ आले की मग म्हणतात चला आता हे काय, ह्याचं काय तेच तेच ऐकायचं आहे. पण आता असा विषय आला आहे, आपण नुसतं भाषणं भाषणात बोलून किंवा तुम्ही मला काहीतरी सांगून मी तुम्हाला काहीतरी बोलून इथं संपून चालणार नाही. आज आपण ठरवलं पाहिजे की आपण पुढची वाटचाल कशी केली पाहिजे. हे फक्त एक मेळावा म्हणून नाही आहे, समजून घ्या तुम्ही. आज आपली अवस्था एवढी बिकट आहे, हे तर आपण बसतोय मानाने, पण जेव्हा आपल्या गावी जातो, जेव्हा तुम्ही त्या ज्वेलरीवाल्याच्या पुढं हात पसरून उभं राहता तेव्हा हा मान सन्मान नसतो. हे तुम्ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आपण किती आपला कमीपणा आपल्या धंद्यात केलेला आहे बघा. आज एका ग्राम आपण रिफाईन करायला फक्त एक रुपये काय काय लोक फुकटचे करून देत आहेत. कशा म्हणजे आज आता दर एवढा वाढल्यामुळं फुकटचं करून देत आहेत. हा दर जर तीस हजार झाला असता तर हे एकही दिसले नसते इथं. हे सत्य आहे, तुम्हाला सांगायचं आहे. फक्त लोकांना काय होतंय, आम्ही वारंवार त्यांचे झूम मीटिंग्स घेतो, आम्ही सांगत असतोय, हे असंच ऐकायचं पण त्याच्यावरती विचार करायचा नाही. पुन्हा काहीतरी एकदम घडलं की म्हणतात अहो ते असं झालं तसं झालं, आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. तो उत्साह मला वाटतं एक दहा मिनिटाचा उत्साह असतो, हे कायम आपण ठेवलं पाहिजे. आज तुम्हाला मी खरं सांगतोय, पंधरा दिवसापूर्वी जेव्हा आमचा विचार झाला होता इथे एक मेळावा घ्यायचा, एकही माणूस तयार नव्हतं की बाबा आपण कसं करायचं हे सुद्धा डोक्यात नव्हतं. आम्ही कॅन्सल करायचं एका पा एका पोझिशनवरती आलो होतो, सगळ्या सभासदांना माहिती आहे. पण काय घडलं कुणाठाव, पावसाने सुद्धा साथ दिली नाही त्यावेळी. आम्हाला वाटलं आता संपतंय सगळं, पाहुणे येणार का नाही. पण खरं सांगतोय, मागच्या तीन दिवसात जेवढं आम्ही कष्ट घेतलंय हे उभं करायला, तुम्हाला हे जे छत आलेलं आहे ते गोव्यावरून आलेलं आहे, इथून नाही आहे. छत नव्हते, लोक नव्हते, पावसात अडकलं होतं, पण आज हे सगळं घडून आलेलं आहे. आणि विशेष आहे, एवढी लोक जमलेले आहेत, बरेच मला वाटतंय आतपेक्षा बाहेर फिरत आहेत. पण माझा अंदाज एक असा आहे की तीन साडेतीन हजार लोक तरी ह्या मेळाव्याला आलेले आहेत. मला अभिमानाची गोष्ट आहे, पाच हजार कोणतरी पाच दाखवतंय तर पाच हजार लोक आलेले आहेत. हा छोटा फोर्स नाही आहे. आम्ही इंडियातला सत्तर टक्के सोनं रिफाईन करतो हे सर्वांना माहीत तरी आहे का? सहाशे पन्नास टन आपण लोक गळाय करतोय, तरी आपल्याला अजून सेंट्रल गव्हर्नमेंटनी स्थान मिळालं नव्हतं. त्या मागच्या चार वर्षात आपण प्रयत्न करून काकांच्या आशीर्वादाने आपण त्या कमिटीमध्ये गेलोय. मी वारंवार महिन्यातनं एक किंवा दोन ट्रिप दिल्लीला जातो.
जाऊन तिथं एवढंच माझं म्हणणं असतं की माझा कुठलाही गलाई बांधव असो, असोसिएशन असो, हा असोसिएशन, त्याचा काही मला संबंध नाही. जो ह्या धंद्यात आहे त्याला न्याय मिळाला पाहिजे. त्याला आज धंदा करायचा त्याला अधिकार आहे. आज चोरीचं तुम्ही चारशे अकराची जी मगाशी तिथं लोक म्हणले की आपण हे करू ते करू, हा चोरीचा जो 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 तो कलम आहे तो सगळ्याला बांधील आहे, नुसतं सोन्याला नव्हे. विशेष काय होतंय, आपले लोक लगेच त्याला घाबरून ते भरायच्या गडबडीत असतात आणि संघटनाला बोलवलं तर फक्त त्याच्यासाठी थांबतात साईडला, पण शेवटी त्याला भरूनच द्यायला लागतंय ना. आत्तापर्यंत कुणी न भरता मोकळ्या हाताने माघारी कोण आत्तापर्यंत आलेलं नाहीये, सगळ्यांनी भरून दिलेलं नाही. पोलीस म्हणणार दहा ग्राम तर आपण जाऊन वीस ग्राम भरणार, बरोबर शुक्रवारी पकडून घेऊन जाणार, म्हणजे त्याला सोमवारपर्यंत काय खरं नाही. मग तो लगेच पोकेटातलं काय असेल तर इकडचं तिकडचं विकून देतो. तर ह्याच्याबद्दल आपण खरोखर मगाशी पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी अक्षरशः माझ्या मनातली गोष्ट मांडलेली आहे. आपण एक शिष्टमंडळ तयार केलं पाहिजे जिथं आपण दहा पंधरा आपल्या खासदारांना घेऊन ही तिथं दिल्लीत जाऊन मांडलं पाहिजे, ते पार्लमेंटमध्ये त्याची चर्चा झाली पाहिजे, त्याच्यावरती वादविवाद झाले पाहिजेत आणि आपल्याला प्रोटेक्शन मिळालं पाहिजे. ऐकून घ्या तुम्ही, मी एक धंदा आहे, मी काय रस्त्यावरचा कोण चोर नाही आहे. मला तिथं दुकान आहे, पन्नास वर्ष झालं दुकान आहे, कोणी कुठला तरी पोलीस स्टेशनचा साधा कॉन्स्टेबल येणार, म्हणणार उद्या तू भरलं नाही तर तुझं तिथं आत तुला घालायचं सगळे, तर आम्ही तयारी केलेली आहे. आपण किती घाबरायचं, किती वर्ष घाबरायचं, किती वर्ष आपण सस्त्या मालात आपली मजुरी विकायची, आपण आपण स्वतःला विकतोय. मस्त इथं लोकांनी पैसे कमवलेले आहेत, इथं येऊन पैसा भरपूर म्हणतोय, तसं लग्न मोठे करतोय, घरं मोठे बांधतोय, पण आपली वस्तुस्थिती काय तुम्ही समजून घेण्याचा वेळ आलेली आहे. मी जास्त वेळ आज घेत नाही, खूप लोक बोललेत, खूप लोक माघार आता त्यांना माघारी घरी जायची वेळ आलेली आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की हे पहिला आपला स्टेप म्हणून समजा, पुढच्या वर्षी ह्याच्यात तीनपट ताकदीनं आपल्याला एकत्रित यायला पाहिजे. मला तुमची साथ असली तर मी काम करू शकतोय, मला असा अर्धवट इकडं तिकडं करून चालणार नाही. कुठलीही असोसिएशन असू द्या, आपल्या असोसिएशनच्या बरोबर उभी राहिली पाहिजे. दिल्लीत मला दहा हजार आपले रिफायनर्स एका ताकदीनं बोलले पाहिजेत, मगच ते आवाज तिथं ऐकू येतो. पाच पाचशे हजार आणि दीड हजारांनी चालत नाही. जेव्हा जेव्हा मी तिथं माझ्या लोकांच्याबद्दल सादर करतो तेव्हा ते मला हेच विचारतात, तुमची लोकं कुठे आहेत? मग मला ते लोकांची माझ्याकडे आकडेवारी तर आहे, तर माझ्याकडे सतराशे अठराशे दोन हजार लोक आहेत. आम्ही जेव्हा लोकांना म्हणतो ह्या असोसिएशनमध्ये या नाही तर आम्हाला तुम्ही बाहेरून सपोर्ट करा, पण एका छताखाली आपण येऊया. असे पंधरा वीस असोसिएशन करून चालणार नाही. एकत्रित आपल्याला एक बळ आणि आता काम केलं पाहिजे. पुढची पिढी ह्याच्यातून माघार फिरायला लागली आहे. तुम्ही मला सांगा इथं किती वीस आणि पस्तीस लोक वर्षाची पोरं आहेत तिथं?
अतिशय मला वाटतं एक वीस तीस टक्के असतील, बाकी सर सगळे लोक पस्तीसच्या वर आहेत, त्याच्या वर आहेत बाकीचे आमचे संचालक तर मला वाटते पन्नास साठ सत्तरपर्यंत आहेत. यंग जनरेशन आलं पाहिजे, त्यांनी त्याचा सहभाग दिला पाहिजे. माझ्याबरोबर एक चार पाच पोरं मी वारंवार म्हणतो माझ्याबरोबर द्या, जे माझ्या बरोबरीने थांबतील, आपलं तिथं जाऊन आपलं काम काहीतरी करता येईल. माझी एवढीच कळकळीनं विन विनंती आहे की आपण अजून उद्याचा कार्यक्रम फार महत्त्वाचा आहे. तुम्ही आता जरी गेला असेल, उद्या सर्वांनी ते एक दिवसाचा सेमिनार फक्त आपल्या धंद्याच्या धंद्यासाठी ठेवलेला आहे आणि ते धंद्यासाठी आपण ऐकलं पाहिजे. एवढं लांबून तुम्ही आलेला आहे, हा वेळ घालवू नका. ह्या वेळ आपला फार महत्त्वाचा आहे. तुम्ही दुकानं बंद करून आलेला आहे. उद्याच्यासाठी फक्त एक दहा साडेदहा अकरापासून मला पाच वाजेपर्यंत किंवा तीन वाजेपर्यंत तुम्ही वेळ द्या. आपण बसून आपले सगळे विषय तर मांडूया. ते अंतर्गत काय विषय तुम्हाला मोकळ्या मनाने बोलायला इथं संधी आहे. गेल्यानंतर माघारी बोलायचं प्लीज बंद करा. काय असेल ते इथं तुम्ही उद्या तुम्ही बोलू शकताय, मोकळा वेळ आहे. आणि माझी विनंती आहे की सर्वजण उद्या ह्याच ताकदीनं उद्या उपस्थित व्हा. आपलं सगळं मार्ग नि पुढं आपल्याला सॉल्व्ह करायची आपल्याला ताकद आहे. एवढंच सांगतो आणि माझे दोन शब्द समाप्त करतो. सर्व इकडं कार्यक्रमाला शोभा वाढवली, आमचे पाहुणे सर्वजण आले, काय काय येता येता थांबले, पण काही असो मला वाटतंय आम्ही ह्या मेळाव्याला जस्टिस दिलेला आहे. त्याचा सहभाग मी सर्व आमच्या संचालक मंडळांना देईन. फार कष्ट घेतलेले आहेत, रात्रंदिवस आम्ही ह्याच्या मागं काम केलेलं आहे. प्रेसमधून सगळे आलेले होते, त्यांनी अतिशय चांगला सहभाग दिला आहे. आज ते नसते तर आपल्या कुठल्याही लोकांनाही कळालं नसतं. उद्याचा पेपर उघडून बघा, फक्त आणि फक्त आपल्या मेळाव्याबद्दल चर्चा पूर्ण इंडियामध्ये होत असणार बघा, आणि चांगली चर्चा होणार आहे. आपण काय चांगल्यासाठी सगळ्यांनी काम केले. दादानी पहिल्यापासून मला एकच शब्द दिला होता, तू शिकलेला आहेस, तू तिथं उटीला शिकलास, कॉलेजला गेलास, धंदा बघतोयस, काय करायची तुला गरज नाही. पण दादाने एक सांगितलं, ही माणूस मी काय आहे ते ह्या धंद्यामुळं आहे आणि तू काय आहेस ते ह्या धंद्यामुळं आहे. ते विसरून आपल्याला चालणार नाही. हा धंदा आपण वाचवला पाहिजे, हा धंदा टिकवला पाहिजे. आज तुम्ही मला सांगा, कचऱ्यातून सुद्धा आपल्याला पैसा मिळतोय, त्या गटारीतल्या पाण्यातून आपल्याला पैसा मिळतोय, तरी आपण त्याला किंमत देत नाही. त्यामुळं अजून आपल्या मुलांना सांगा की तुम्ही इकडं तिकडं नोकरी करत बसू नका. त्या पुण्यात गेले की पस्तीस चाळीस हजाराला करतात आणि आपल्याकडून पैसे मागतात. अहो डॅडी दहा हजार मला खर्चाला द्या, पैसे कमी पडायला लागलेत. कशासाठी आपण करायची गरज आहे? आपण जर मी म्हणतोय ना, ट्रिपल नाईन प्युरिटीचं एवढी चांगली मशिनरी आपल्याकडे आलेली आहे, त्याचा आपण उद्या तुम्ही सर्वजण बघताय. आज एवढी लोकं इथे एक एक्झिबिशन का ठेवत असतील? त्यांना माहिती आहे हा मनुष्य आपल्याकडून हाच मनुष्य मशिनरी घेणार आहे, नाहीतर एवढं लांब ह्यांनी येऊन इथं करायचं काय कारण आहे सांगा. आणि आज तर ते म्हणतात पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा तिप्पटपटाने आम्ही करतो, मोठं करतो. हे त्यांचा विश्वास आपल्यावर आहे, पण आपला विश्वास त्यांच्यावर नाही आणि आपला विश्वास आपल्या माणसावर नाही आहे. हे आपलं दुर्दैव आहे. marathi माणूस खचत नाही, खचत नाही, पण अजून मला वाटतं आळशी अजून झालेला आहे जास्त. त्याच्यातून कसं तरी आपल्याला बाहेर काढलं पाहिजे. आपण बाकी सगळं पुढारकीपणा सगळं बोलू करू सगळं, पण आपलं पोट पहिलं सांभाळलं पाहिजे, बाकी सर्व पुन्हा माघारी येतं आपल्या मागं. तर मी अजून एकदा सर्वांना धन्यवाद देतो आणि ह्या मेळाव्याला आल्याबद्दल नमस्कार. आणि आजचा कार्यक्रम इथं मला वाटतं समाप्ती घ्यायची आहे का तुम्ही बोलणार? समाप्ती घेतो.
तुमच्या पाल्याची शिक्षणाची चिंता आता आमच्यावर सोडा. अकरावी व बारावी science, J E E, C E T, NEET आणि एन डी एसाठी चौदा वर्षांची अखंड परंपरा असलेल्या बालाजी अकॅडमीमध्ये प्रवेश सुरू. सुसज्ज क्लासरूम, प्रत्येक घटकावर भरपूर सराव चाचण्या, तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक, अकॅडमीची कडक नियमावली व काटेकोर अंमलबजावणी, हॉस्टेल व मेसची खास सुविधा. चला तर मग उज्ज्वल यशाची अखंड परंपरा असलेल्या बालाजी अकॅडमीमध्ये आजच प्रवेश घ्या व आपल्या पाल्याची चिंता सोडा. नावनोंदणी व प्रवेशासाठी More sir, Erande sir, Masal sir व शिंदे सर यांच्याशी संपर्क करा. आमचा पत्ता बालाजी अकॅडमी, प्रसाद चित्रमंदिरासमोर, अमोल स्टेशनरीच्या वरती, Vita.